नमस्कार, आज आपण न भिजवता, न दळता, न आंबवता, न उन्हात वाळवता अतिशय सोपे असे होणारे पांढरे शुभ्र ज्वारीचे पापड बनवणार आहोत, तेही अगदी कमीत कमी वेळामध्ये. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे एक वाटी ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे, जे आपण भाकरी बनवण्याकरता वापरतो ते ज्वारीचे पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर पाव वाटी इथे मी तांदळाचं पीठ घेतलेले आहे, म्हणजेच टोटल दोन्ही मिळून सव्वा वाटी इथे आपण पीठ घेतलेलं आहे. तर आता एका कढईमध्ये आपल्याला सव्वा वाटी पाणी घालायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये अर्धा चमचा जिरे घालूयात, तसेच चवीनुसार मीठ टाकायचं आहे, पाव चमचा पापडखार टाकूयात आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर बघा, सव्वा वाटी पिठासाठी सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्याला अगदी खळखळून अशी उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम अगदी हाय ठेवलेली आहे. पाण्याला अगदी खळखळून अशी उकळी आलेली आहे. लगेचच आपण गॅस अगदी लो ठेवायचा आहे आणि यामध्ये आपण घेतलेलं ज्वारीचं पीठ टाकून घेऊया. त्याचबरोबर तांदळाचं पीठही घालून घेऊया आणि आता एका लाटण्याच्या साहाय्याने हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर बघा, या पद्धतीने मी मिक्स करून घेते. सर्व पीठ आहे ते आपण एकजीव असं करून घेऊयात. यामध्ये अजिबातच गाठी वगैरे राहायला नको, अजिबात गुठळ्या वगैरे राहायला नको, त्यामुळे सर्व व्यवस्थित असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर गॅसची फ्लेम ही अगदी लोच असायला हवी. तर बघा, इथे आपलं सर्व जे पीठ आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आता आपण यावरती एक ताट झाकून ठेवूयात आणि 3 ते 4 मिनिट हे पीठ असंच वाफवून घेऊया. तर पहा, 3 ते 4 मिनिटे झालेली आहेत. आता आपण यावरचं ताट काढून घेऊया आणि हे पीठ पुन्हा एकदा लाटण्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात. सर्व पीठ आपण एकजीव असे करून घेऊयात. तर बघू शकता, यामध्ये अजिबातच गुठळी वगैरे झालेली नाही, अजिबातच गाठ वगैरे नाही आहे. 1-2 मिनिट आपण हे असंच व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर मी हे कढईमध्ये बनवून घेतलेले आहे, कढईमध्ये वाफवून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये देखील वाफवून घेऊ शकता. तर बघा, इथे आपण याची खिची बनवून घेतलेली आहे. आता हे पीठ आहे हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि हे पीठ गरमागरम आहे तोवरच आपल्याला पुढील प्रोसेस करून घ्यायची आहे. तर बघा, हे गरमागरम असं पीठ मी एका पॉलिथिनच्या कॅरीबॅगमध्ये काढून घेते. सर्व पीठ यामध्ये टाकून घेतलं आहे. आता आपण याला व्यवस्थित असं चोळून घेऊया. हे पीठ पुन्हा एकदा आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा, हाताला चटके लागू नये त्यासाठी आपण लाटण्याचा वापर करूया आणि अशा पद्धतीने हे पीठ मळून घेऊया. त्यामुळे पीठ एकसारखं असं सॉफ्ट होईल.
हे पीठ गरमागरम आहे तोपर्यंतच आपल्याला फास्ट प्रोसेस करायची आहे. तर बघा, लाटण्याच्या साहाय्याने मी हे पीठ आहे ते अशा पद्धतीने मळून घेते आहे. यामुळे तुम्ही बघू शकता पिठाला एकसारखापणा आलेला आहे, त्याचबरोबर पीठ अगदी सॉफ्टही झालेले आहे. आता आपण हे पीठ काढून घेऊया. तर बघा, इथे मी तुम्हाला पीठ दाखवते, याची एक गोळी करून पाहूयात. तर बघा, गोळी अगदी सहज होते, कुठेही याला चिरा वगैरे पडत नाही, अगदी मऊ लुसलुशीत सॉफ्ट अशी याची गोळी झालेली आहे. लगेचच आपण हे पीठ गरम आहे तोपर्यंत पटापट असे सर्व गोळे बनवून घेऊयात. तर तुम्हाला जितक्या आकाराचे लहान मोठे पापड बनवायचे असतील त्यानुसार पिठाचे लहान मोठे असे गोळे करून घ्यायचे आहेत. तर बघा, इथे मी या साईजचे सर्व गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपण लगेचच याचे पापड बनवून घेऊया. तर पहा, पापड बनवण्यासाठी इथे मी पॉलिथिनचा पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती अशी एक गोळी ठेवलेली आहे आणि आता याचे पापड आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तर इथे मी अगदी थेंबभरच फक्त कॅरी बॅगला तेल लावलं होतं, जास्तीचं तेल कुठेच वापरलेलं नाही. जर का तुमच्याकडे प्रेसचे मशीन असेल पापड बनवायचे, त्यामध्ये देखील तुम्ही हे पापड बनवू शकता किंवा मग एक गोळी ठेवून यावरती तुम्ही गोलाकार अशा प्लेटने प्रेस करून दाबून देखील तुम्ही ही पापड बनवू शकता. तर बघा, मी ते लाटण्याच्या साहाय्याने लाटून याचं पापड बनवून घेतलेलं आहे. या एवढ्या आकाराचं मी पापड बनवलेले आहे. तुम्हाला हवे तितके तुम्ही लहान मोठे पापड बनवू शकता. तर बघा, अगदी परफेक्ट असा हा पापड मी लाटून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी ते सर्व पापड बनवून घेतलेले आहेत, लाटण्याच्या साहाय्याने लाटलेले आहेत. आता हे पापड मी उन्हामध्ये न जाता घरातच 2 दिवस फॅनखाली सुकवून घेणार आहे. तुमच्याकडे टेरेस वगैरे नसेल किंवा पापड वाळवण्यासाठी जागा नसेल तरी तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने हे पापड घरामध्येच फॅनखाली वाळवून घेऊ शकता. तर पहा, इथे मी 2 दिवस हे पापड छान असे फॅनखालीच वाळवून घेतलेले आहेत. पापड अगदी परफेक्ट आणि छान असे वाळलेले आहेत. तर हे पापड तुम्ही अगदी 10 मिनिटांमध्येच बनवू शकता, तसेच अगदी वर्षभर असे स्टोअर करून ठेवू शकता. ज्वारीचे पापड तर चवीला अगदीच भन्नाट असे लागतात. त्याचबरोबर इथे आपल्याला ज्वारी अजिबातच भिजवायची गरज पडली नाही, तसेच आंबवायची देखील गरज पडलेली नाही. अगदी सोप्या पद्धतीने घरामध्ये भाकरीच्या पिठापासून आपण हे पापड बनवलेले आहेत. तर पाहू शकता, पापड छान असे पातळसर झालेले आहेत. त्याचबरोबर याचा रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता आपण हे पापड तळून घेऊया. तर मी तुम्हाला इथे पापड तळून दाखवते. बघा, तेलामध्ये टाकल्यानंतर पापड मस्त असा अगदी दुपटी तिपटीने फुललेला आहे. तर बघा, पापड छान असा फुललेला आहे. याच पद्धतीने आपण आणखीन काही पापड आहेत ते तळून घेऊयात. तर पहा, पापड तळल्यानंतर अगदी पांढरा शुभ्र असा दिसतोय. त्याचबरोबर साईजला तर अगदी दुपटी तिपटीने फुललेला आहे.
तर हे पापड बनवायला अजिबातच जास्त मेहनत आपल्याला घ्यावी लागत नाही. त्याचबरोबर चवीला तर अगदी भन्नाट असे हे पापड होतात. त्यामुळे या उन्हाळ्यामध्ये ज्वारीचे पापड नक्कीच बनवून बघा. ज्वारी पचायला देखील अगदी हलकी फुलकी असते, तसेच पौष्टिक देखील असते. तर हे जे पापड आहे ते तुम्ही विस्तवावरती देखील भाजून खाऊ शकता. तर पहा, पापड तळल्यानंतर अगदी पांढरे शुभ्र असे दिसतात, तसेच पापड अगदी दुपटी तिपटीने फुललेले आहेत. आता ना मी तुम्हाला एक कच्चा पापड आणि एक तळलेला पापड यामधला दाखवते.
फरक.
तर बघा, आपण हा तळलेला एक पापड घेऊया आणि यामध्ये मी तुम्हाला कच्चा पापड ठेवून दाखवते. तर बघा, पापड किती अगदी दुपटी तिपटीने फुललेला आहे हे तुम्हाला दिसतंच. त्याचसोबत अगदी पांढरे शुभ्र असे झालेत. आता मी यामधला एक पापड आहे ते तुम्हाला तोडूनही दाखवते. तर बघा, पापड अगदी कुरकुरीत असा झालेला आहे. तर तुम्हाला आपली ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा. त्याचबरोबर तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहतायत ते सांगायला अजिबातच विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरती देखील प्रेस करा, म्हणजेच माझं येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती इतर वाळवणच्या रेसिपी टाकलेल्या आहेत, त्या देखील एकदा जरूर चेकआउट करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन अशा रेसिपीजमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि हेल्दी रहा. Bye bye.